नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशा घटनेचा प्रवास करणार आहोत जिने संपूर्ण जगाला हादरून सोडलं. एक कहाणी जी आहे थरारक, रहस्यमय आणि धक्कादायक. ही आहे पाकिस्तानमधील कथित अण्वस्त्र गळती आणि भारताच्या ऑपरेशन सिंदूरची कहाणी. तुम्ही शेवटपर्यंत थांबला तर तुम्हाला कळेल की या घटनेनं दक्षिण आशियाच्या राजकारणाला कसं बदलून टाकलं. सात मे दोन हजार पंचवीस भारताने ऑपरेशन सिंदूर सुरू केलं. भारतीय हवाई दलाने पाकिस्तान आणि पाकिस्तानव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळांवर अचूक हल्ले केले. नूर खान एअरबेस, सरगोधा, मुरिदके, सियालकोट आणि इतर ठिकाणं भारताच्या रडारावर होती. भारतानं दाखवून दिलं की दहशतवाद्यांना आता कुठेही लपता येणार नाही. पण यात एक ट्विस्ट होता. सोशल मीडियावर आणि काही वृत्तवाहिन्यांवर दावा केला की भारताने केवळ दहशतवादी तळच नव्हे तर पाकिस्तानाच्या अण्वस्त्र सुविधांवरही हल्ला केला. खरंच असं काही झालं होतं का, की हा केवळ अफवांचा खेळ होता? पाकिस्तानमधील किराणा हिल्स हा तो परिसर आहे जिथं गुप्तपणे पाकिस्तानची अण्वस्त्र साठवणूक केली जाते आणि असा दावा भरपूर वेळेस केला गेला आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी एक कथित रेडिओलॉजिकल सेफ्टी बुलेटिन व्हायरल झालं. यात दावा केला गेला की किराणा हिल्समधील एका सुविधेत इंडियम एकशे ब्याण्णव याच्या कॅप्सूलच्या हस्तांतरणादरम्यान यांत्रिक बिघाडामुळे अण्वस्त्र गळती झाली. पण थांबा, हा दस्तऐवज खरा होता की खोटा? कारण फॅक्ट चेक वेबसाईटने याला बनावट ठरवलं आणि पाकिस्तानच्या अधिकृत मंत्रालयात असा कोणता विभागच नव्हता. खरं की खोटं हा प्रश्न प्रेक्षकांना तुम्हाला सुद्धा पडला असेल. ऑपरेशन सिंदूरनंतर सोशल मीडियावर एकच गोंधळ उडाला. कोणी म्हणालं पाकिस्तानात रेडिएशन पसरलंय, लोकांना उलट्या आणि डोकेदुखीचा त्रास होतोय. कोणी म्हणालं अमेरिकेचं रेडिएशन मॉनिटरिंग विमान पाकिस्तानात उतरलं. खरंच अकरा मे रोजी एक अमेरिकन बी तीनशे पन्नास एम ए एस विमान पाकिस्तानात दिसलं होतं, जे रेडिएशन शोधण्यासाठी वापरलं जातं. पण हे विमान खरंच रेडिएशन शोधायला आलं होतं की हा फक्त योगायोग होता? पाकिस्तानाच्या सैन्याने आणि सरकारने या सगळ्या अफवांना खोटं ठरवलं. पण प्रश्न उरतो, जर सगळं खोटं होतं तर पाकिस्तानाने इतक्या लवकर युद्धबंदी का स्वीकारली? दहा मे दोन हजार पंचवीस अवघ्या शंभर तासाच्या युद्धानंतर अमेरिकेच्या मध्यस्थीनं भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्धबंदी झाली. अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी याची घोषणा त्यांच्या ट्रुथ सोशल प्लॅटफॉर्मवर केली. पण खरंच का पाकिस्तानाने इतक्या लवकर हार मानली? काहीतरी गुपित तर नाही ना?
काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की भारताच्या हल्ल्याने पाकिस्तानच्या सैन्याला आणि त्यांच्या अण्वस्त्र कमांड सेंटरला धक्का बसला. नूर खान एअरबेस, जिथे पाकिस्तानचं अण्वस्त्र कमांड आहे, तिथे भारताने अचूक हल्ले केले. यामुळे पाकिस्तानाला भीती वाटली की भारत खरंच त्यांच्या अण्वस्त्र सुविधांवर हल्ला करू शकतो. भारताने स्पष्ट केले की ऑपरेशन सिंदूर हे फक्त दहशतवादी तळांविरुद्ध होतं, अण्वस्त्र सुविधांविरुद्ध ते नव्हतं. एअर मार्शल ए के भारती यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की आम्ही किराणा हिल्सवर हल्ला केला नाही, आमची कारवाई पारंपरिक होती. पण प्रेक्षकांनो, खरंच सगळं इतकं साधं होतं का? चला थोडं वैज्ञानिकदृष्ट्या आपण समजून घेऊया. इंडियम एकशे ब्याण्णव हा एक किरणोत्सारी पदार्थ आहे जो औद्योगिक चाचण्यांसाठी वापरला जातो, पण तो अण्वस्त्राशी संबंधित नाही. जर खरंच किराणा हिल्समध्ये गळती झाली असती तर मोठ्या प्रमाणात रॅडिएशन पसरलं असतं आणि त्याचे परिणाम स्थानिक लोकांवर दिसले असते. पण असे कोणते वैद्यकीय अहवाल समोर आले नाहीत. मग हा सगळा गोंधळ का? कोणत्या हेतूने या अफवा पसरवल्या गेल्या? ऑपरेशन सिंदूर अण्वस्त्र गळतीच्या अफवांनी जागतिक समुदायाला चिंतेत टाकलं. संयुक्त राष्ट्रांनी दोन्ही देशांना संयम राखण्याचं आवाहन केलं. अमेरिका, रशिया, युके यांनी युद्धबंदीचं स्वागत केलं. पण एक गोष्ट स्पष्ट होती, भारताने पाकिस्तानाच्या अण्वस्त्र धमकीला घाबरून माघार घेतली नाही. उलट त्यांनी एक नवीन सामरिक धोरण दाखवलं. भारताने जगाला दाखवून दिले की दहशतवाद विरुद्ध लढण्यासाठी ते कोणत्याही थराला जाऊ शकता. प्रेक्षकांनो, आता तुम्ही सांगा, ही अण्वस्त्र गळती खरी होती की हा फक्त पाकिस्तानाचा प्रचार होता? भारताने खरंच किराणा हिल्सवर हल्ला केला असता तर त्याचे परिणाम काय झाले असते? आणि सर्वात महत्त्वाचं, ऑपरेशन सिंदूरने दक्षिण आशियाच्या सामरिक समतोलाला कसं बदललं? ऑपरेशन सिंदूर हे केवळ एक सैन्य ऑपरेशन नव्हतं, तर भारताच्या दृढनिश्चयाचं प्रतीक होतं. या घटनेने जगाला दाखवून दिलं की भारत दहशतवाद विरुद्ध कोणतंही तडजोड करणार नाही. पण त्याचबरोबर युद्धबंदीने हेही दाखवलं की शांतता हाच खरा मार्ग आहे. प्रेक्षकांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन थरारक कहाणीसह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.